घरगुती वादातून पतीनं पत्नीची गळा चिरून निर्घृण हत्या केल्याची घटना उल्हासनगरच्या शांतीनगर परिसरात घडली आहे. यानंतर आरोपी फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सुरेखा आनंद सूर्यवंशी असं मयत महिलेचं नाव आहे. सुरेखा आणि तिचा पती आनंद हे शांतीनगरच्या गावडे हायस्कूल भागात वास्तव्याला होते. आनंद हा व्यसनाधीन असल्यानं त्यांच्यात दररोज भांडणं होत होती. शुक्रवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास आनंद आणि त्याची पत्नी सुरेखा यांच्यात जोरदार भांडण झालं. याच रागातून आनंद याने धारदार हत्यारानं सुरेखाच्या गळ्यावर गंभीर वार करून तिची हत्या केली आणि फरार झाला. या घटनेची माहिती मध्यवर्ती पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे, पोलीस उपनिरीक्षक खंदारे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मध्यवर्ती रुग्णालयात पाठवला. आरोपी आनंद हा फरार झाला असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.